मोबाईल लॅपटॉप चोरी करणाऱ्या आंतरराष्ट्रीय टोळीला गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने नाशिक रोड रेल्वे स्थानकाच्या जवळ ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून पस्तीस लाख दहा हजार शंभर रुपयांचा चोरीचा मुद्देमाल हा हस्तगत करण्यात आलेला आहे. याबद्दल अधिक माहिती अशी की जाधव संकुल अशोकनगर सातपूर येथील सुयोग कलेक्शनमधून दोन लॅपटॉप चोरी केल्याची तक्रार सातपूर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. त्यानुसार समांतर शोध सुरू असताना गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस हवालदार नाझीम खान पठाण, संदीप भांड, विशाल काठे व अमोल कोष्टी अशांनी अहोरात्र परिश्रम घेऊन आरोपीविषयी माहिती मिळवली. गुप्त माहितीद्वारे दोन संशयित लॅपटॉप घेऊन नाशिक रोड रेल्वेने चित्तूर आंध्र प्रदेश येथे पळून जाणार असल्याची माहिती मिळाली. सदर ठिकाणी तात्काळ सापळा रचून राम बालराज व सत्यवेल श्रीनिवासू या दोघांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्या अंगझडतीत दोन लॅपटॉप जप्त करण्यात आले. साथीदार आनंद नित्यानंद व एक विधी संघर्षित बालक यांनी मिळून लॅपटॉप तसेच मोबाईल चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यांच्या ताब्यातून एकूण सहा लॅपटॉप, त्रेपन्न मोबाईल असा एकूण पस्तीस लाख दहा हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पुढील तपासासाठी त्यांना सातपूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सातपूर, सरकारवाडा व पंचवटी भागात चोरी केल्याचं त्यांनी कबूल केलंय. सदरची उल्लेखनीय कामगिरी गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंचल मुदगल, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, विशाल काठे, नाझीम खान पठाण, प्रदीप मजदे, संदीप भांड, विशाल देवरे, प्रशांत मरकड, मिलिंद सिंग परदेशी, रोहिदास लिलके, महेश साळुंखे, धनंजय शिंदे, उत्तम पवार, राजेश लोखंडे, अमोल कोष्टी, मुख्तार शेख, जोगेश्वर बोरसे, अनुजा येवले या समाधान पवार अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे.
नाशिक शहर क्राईम ब्रँच युनिट एक टीमने मोबाईल लॅपटॉप चोरी करणारी आंतरराज्यीय टोळी अटक केलेली आहे. सदर टोळीकडून एकूण त्रेपन्न मोबाईल, सहा लॅपटॉप असा पस्तीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. You unit one कडील पोलीस अंमलदार नदीम खान, संदीप बाड, अमोल कोष्टी आणि विशाल काटे यांनी यामध्ये अतिशय उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे. या टोळीने नाशिक शहरातील विविध भागातून चोरी केलेले त्रेपन्न मोबाईल आणि सहा लॅपटॉप ही घेऊन ही टोळी चित्तूर, आंध्र प्रदेश येथे पळून जाण्याच्या तयारीत असताना अतिशय शिताफीने या टोळीला जेरबंद करण्यात आलेलं आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त श्री किरण कुमार चव्हाण सर आणि युनिट वन कडील सर्व टीम यांनी केलेली आहे.
वृत्तसंकलन विभाग, AB News Nashik.